आपल्याला वाटतं की मराठीत फक्त कॉमेडी आणि फॅमिली ड्रामा दाखवतात, पण काही दिग्दर्शकांनी हॉररमध्ये पण कमाल केली आहे. आज मी तुम्हाला अशाच 5 भन्नाट हॉरर सिनेमांची ओळख करून देणार आहे, जे तुम्ही चुकूनसुद्धा मिस करू नका. आपली लिस्ट सुरू होते बळीपासून. या सिनेमाची गोष्ट एका श्रीकांत साठे नावाच्या माणसाची आहे, जो नुकताच आपल्या बायकोला गमावून बसला आहे. त्याचं आयुष्य तेव्हाच उलटंपालटं होतं जेव्हा 7 वर्षाचा त्याचा मुलगा मंदार अचानक बेशुद्ध पडतो आणि त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं. तिथेच खरी भीती सुरू होते. मंदार एका मिस्टेरियस नर्सशी बोलू लागतो, जे हॉस्पिटलच्या एका जुन्या भागात राहते. स्वप्नील जोशीने एका काळजी करणाऱ्या बापाची भूमिका छान निभावली आहे. हा सिनेमा तुम्हाला एका वेगळ्याच दुनियेत घेऊन जातो. हा सिनेमा तुम्हाला ॲमेझॉन प्राईमवरती बघायला मिळेल. चौथ्या नंबरवर आहे लपाछुपी. हा सिनेमा विचार करायला लावणारा आहे. याची गोष्ट नेहा आणि तुषार नावाच्या एका तरुण जोडप्याची आहे. नेहा प्रेग्नेंट असते आणि काही लोकांपासून वाचण्यासाठी ती दूरच्या गावात लपून बसते. पण ते ज्या घरात राहतात तिथे त्यांना 3 लहान मुलांचे भूतं दिसू लागतात. या सिनेमात हॉररसोबत एका महत्त्वाच्या सामाजिक विषयसुद्धा आहे. पूजा सावंत आणि उषा नाईक यांनी आपापल्या भूमिकेत चांगला साकारले आहेत. हा सिनेमा मराठी हॉररमध्ये एक वेगळीच ओळख देऊन जातो. हा सिनेमा तुम्हाला ZEE5 वरती बघायला मिळेल.
चला आता सगळे लपा, मी येते शोधायला. आले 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 आले.
तिसऱ्या नंबरवर आहे Savita Damodar परांजपे. हा एका नाटकावरती आधारित आहे. याची गोष्ट जरा हटकेच आहे. शरद आणि कुसुम नावाचं एक जोडपं 8 वर्षापासून सोबत आहे, पण त्याची बायको कुसुम अचानक विचित्र वागायला लागते. तिला पोटात दुखू लागतं आणि ती स्वतःला Savita Damodar परांजपे म्हणू लागते. त्यानंतर सुरू होतो एक रहस्य. सुबोध भावे आणि तृप्ती यांनी आपल्या भूमिकेत जीव ओतला आहे. हा सिनेमा तुम्हाला विचार करायला लावतो की खरं काय आहे, भूत की अजून काही. हा सिनेमा तुम्हाला ZEE5 वरती बघायला मिळेल.
काय नाव तुझं? बोल.
Savita Damodar परांजपे.
दुसऱ्या नंबरवर आहे जारण. हा सिनेमा खेडेगावात घडतो, जिथे मानसिक त्रास, काळा जादू आणि जुन्या अंधश्रद्धांची गोष्ट आहे. राधा नावाच्या एका मुलीच्या आयुष्यात हे सगळं होतं. अमृता सुभाष यांनी यात जी भूमिका केली आहे ती खरंच बघण्यासारखी आहे. हा सिनेमा तुम्हाला हळूहळू भीती दाखवतो आणि शेवटपर्यंत त्याची पकड घट्ट ठेवतो. सिनेमाचा विषय आणि कलाकारांची काम करण्याची पद्धत खूप छान आहे. हा सिनेमा तुम्हाला ZEE5 वरती बघायला मिळेल.
जारण म्हणजे? जारण म्हणजे ब्लॅक मॅजिक.
आणि पहिल्या नंबरवर आहे काळ. पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीसारख्या स्टाईलमध्ये बनलेला हा मराठीतला पहिला सिनेमा आहे. या सिनेमाची गोष्ट काही मित्रांची आहे जे सोशल मीडियावरती भूत शोधायचे व्हिडिओज बनवतात. एका फार्म हाऊसमध्ये त्यांना एक असाइनमेंट मिळतं. तिथे जे काही घडतं ते ते कॅमेरामध्ये रेकॉर्ड करतात. हा सिनेमा बघताना तुम्हाला एक वेगळाच अनुभव मिळेल आणि तुम्हाला वाटेल की तुम्ही त्यांच्यासोबत त्याच घरात आहात. सध्या तरी हा सिनेमा तुम्हाला कोणत्याही OTT प्लॅटफॉर्मवरती बघायला मिळणार नाही, पण तुमचं नशीब चांगलं असेल तर तुम्हाला हा सिनेमा इंटरनेटवरती मिळून जाईल.
तुम्हारे पीछे कोई है.
तर मित्रांनो, हेच होते top 5 मराठी हॉरर सिनेमे जे तुम्हाला नक्कीच वेगळा अनुभव देतील. तुम्हाला यामधला कोणता सिनेमा जास्त आवडला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत रहा, बघत रहा Review katta.